0.76% इथपर्यंतच मर्यादित ठेवलं. त्यामुळे हा जो दुसराही निकष आहे त्याही निकषावर आपली अर्थव्यवस्था ही अजून कुठेही दिवाळखोरीकडे चाललेली नाही. यासोबत आपण जर विचार केला तर महसुली जमेशी व्याजाची जी काही प्रदानाची टक्केवारी आहे ती टक्केवारी आपण जर त्या ठिकाणी बघितली तर आता ती 11.53% दिसते आहे. पण मागच्या वर्षीचे जे ऑडिटेड आपल्याकडे स्टेटमेंट्स आले आहेत त्यात ती 9.38% एवढीच आहे. त्यामुळे याही निकषावर आपण निश्चितपणे कुठेही मागे पडलेलो नाही. आणि हे सगळं करत असताना कदाचित एक आपल्या मनात येऊ शकतं की राज्याने भांडवली गुंतवणूक कमी केली आहे का, तर मला सांगताना यातही आनंद वाटतो, केंद्र सरकारने घालून दिलेल्या निकषापेक्षा जास्त भांडवली गुंतवणूक ही महाराष्ट्राने केलेली आहे. त्यामुळे त्याही बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज आपण केलेलं नाही. एवढंच नाही तर राजकोषीय उत्तरदायित्व विधेयकाच्या जे काही कलम 9 आहे, नियम 9, त्याचे जे काही मानकं आहेत या संदर्भात जे आपल्याला बजेट एस्टिमेटचे मंथली सिव्हिल अकाउंट्स तयार करावे लागतात, सीएजीच्या माध्यमातून जे तपासले जातात, यातही आपण ऋणेतर जमा रकमा अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 40% पेक्षा जास्त अट पूर्ण केली. राजकोषीय तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 45% पेक्षा कमी अट पूर्ण केली आणि महसुली तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 45% पेक्षा कमी ही पण अट आपण पूर्ण केलेली आहे. त्यामुळे सीएजीने घालून दिलेल्या ज्या तिन्ही अटी आहेत त्या त्यांच्या रिपोर्टमध्ये देखील आल्या आहेत, त्या देखील आपण या ठिकाणी पूर्ण केली आहे. यासोबत <clears throat> Maharashtra हा गुंतवणुकीतही खूप पुढे चाललेला आहे. अनेक लोक म्हणतात तुम्ही MOU करता, त्या MOUचं नेमकं काय होतं. डावोसमध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी जवळपास आपण जी काही गुंतवणूक केली ती 15,72,654 कोटी होती. यापैकी 5,89,631 कोटी ही विदर्भामध्ये होती, 43,810 कोटी ही मराठवाड्यात होती आणि 3,58,349 कोटी ही पश्चिम महाराष्ट्रात होती आणि त्यात कोकणामध्ये 2,23,632 कोटी एवढी गुंतवणूक आपण त्या ठिकाणी केली. आणि आपण जर 2022 ते 2025 या 4 वर्षाचा विचार केला, या 3 वर्षाचा विचार केला तर म्हणजे शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर आतापर्यंतचा आपण विचार केला तर डावोसची गुंतवणूक 17,57,801 कोटी रुपयाची आहे आणि यामध्ये जे सामंजस्य करार झाले त्यातल्या सामंजस्य करारापैकी त्याची एकत्रित जी काही अंमलबजावणी झालेली आहे त्याचं प्रमाण 75% आहे. त्यातल्या पहिल्या 2 वर्षाचं आता 90% पोहोचलं आहे आणि शेवटच्या वर्षाचंही आता त्या दिशेने चाललेलं आहे. त्यामुळे केवळ MOU नाहीत तर ते MOU अंमलबजावणीत येत आहेत हे देखील या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. यासोबत नुसतं आपण डावोसच्या इन्व्हेस्टमेंटवर त्या ठिकाणी बोलत नाही, त्याच्या व्यतिरिक्त सामूहिक प्रोत्साहन योजनेच्या अंतर्गत आपण जी इन्व्हेस्टमेंट आणतो त्याचा जर आपण विचार केला तर तीही इन्व्हेस्टमेंट जवळपास 13,75,729 कोटी झालेली आहे आणि यातून 7,11,259 एवढ्या रोजगाराची निर्मिती होणार आहे. FDIचा आपण विचार केला, थेट परदेशी गुंतवणूक, त्यातही महाराष्ट्र नंबर 1 आहे. आपण बघितलं असेल तर 24-25 मध्ये विक्रमी 1,64,775 कोटी रुपयाची परदेशी गुंतवणूक आपल्याकडे आली. आपल्या नंतरचे 3 राज्य हे एकत्रित केले तरीही आपली परदेशी गुंतवणूक जास्त आहे. ही महाराष्ट्राची स्ट्रेंथ आहे. आता 25-26 मध्येही आपण अजूनपर्यंत वर्ष संपायचं आहे, 2 क्वार्टर झाले आहेत, आपण पहिल्या क्रमांकावरच आहोत. आतापर्यंत 91,337 कोटी एवढी परकीय थेट गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आपण 1 नंबरवर आहोत. देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या 31% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलेली आहे, हे सांगताना मला आनंद वाटतो. आणि आपण जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आलेली जी गुंतवणूक आहे याच्यामध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या भागातली गुंतवणूक मी आपल्या